ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. संजीवनी उमाकांत धुमाळ म्हणून आहेत, ताई गोव्याच्या आहेत, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर संजीवनी ताई म्हणत होत्या की ज्या वेळेला मी नवीन लग्न झालेलं होतं त्यावेळेला 3 महिने इतकी आजारी होते की कुणाला वाटत नव्हतं मी त्यातून जगेन, पण आईंच्या कृपेनं मी बाहेर पडले आणि आता मी इतके वर्ष झालं आमच्या लग्नाला, पण मी अगदी व्यवस्थित आहे. म्हणजे मी पण विचारलं नाही आणि त्यांनी पण सांगितलं नाही की किती वर्ष झाली, तर ते राहून गेलं. पण त्या म्हणत होत्या मी जगेन असं कुणाला वाटत नाही, पण मी आता अगदी व्यवस्थित आहे. वाटत नव्हतं त्यावेळी, पण मी आता अगदी व्यवस्थित आहे. त्याच्यानंतर पण एकदा म्हणतात त्या मी नाशिकला होते, म्हणजे त्या नाशिकला ज्यावेळेला होत्या त्यावेळेला त्या म्हटलं माझ्याकडे एक कामवाल्या ताई होत्या, त्या त्या दिवशी येणार नव्हत्या आणि बरोबर मला ताप आलेला होता म्हणतात आणि मी झोपून होते, माझी धुणं वगैरे तसंच सगळं पडून होतं. तर मला असं सारखं वाटत होतं की बाबा आता कामवाल्या आल्या नाहीत आणि कुणी पाहुणे वगैरे आले तर कसं वाटेल, घरात इतकं काम आहे आणि मला बरं वाटत नाही आहे. आणि मी आधी जिथं राहायला होते म्हणतात ताई, तिथं 2 मुली माझ्याकडं कामाला यायच्या म्हणतात. तर मला असं वाटत होतं त्या 2 मुली आल्या असत्या इकडच्या साईडला, म्हणजे आम्ही रूम शिफ्ट केलेली होती तिथंच, तर तिकडं त्या आल्या असत्या इथं तर बरं झालं असतं आज माझ्याकडं कामाला, असं मला वाटायला लागलं होतं म्हणल्या. आणि मी थोडीशी झोपले म्हणल्या आणि माझ्या स्वप्नात एकदम आई आल्या म्हणल्या आणि आई माझ्या घरचं धुणं धुवायला लागल्यात असं स्वप्नात एकदम आलं. आणि मी आईंचा हात पकडलाय आणि आईंना म्हणते की आई तुम्ही कशाला धुणं धुताय आणि तुम्ही नका धुणं धुवू. तर नाही बाळ तुला बरं नाही आहे ना, असू दे असं म्हणायला लागल्यात म्हणल्या आई. आणि थोड्या वेळानं दारावरची बेल वाजली म्हणतात आणि थोड्या वेळानं त्या मुली आल्या आणि ज्या आधी मी जिथं राहायला होते तिथं जे काम करत होत्या त्या मुली माझ्याकडं, त्या मुली अचानक आल्या म्हणल्या आणि काकू तुम्हाला बरं नाही आहे का? तर मी म्हटलं, ताई म्हणतात मी म्हटलं त्यांना होय गं बाळ मला बरं नाही आहे. तर अहो आम्हाला असं कुणीतरी सांगितल्यासारखं वाटलं की काकूंना बरं नाही आहे आणि आमची पावलं अचानक तुमच्या घराकडे वळली, असं त्या बोलल्या म्हणल्या. आणि मला आईंनी म्हणजे मघाशी जे मी बोलले की आई त्या मुली आल्या असत्या तरी बरं झालं असतं माझ्या आजची कामं करायला, तर म्हणल्या आईंनी त्यांना पाठवून दिलं आणि त्यांनी माझं धुणंच नाही सगळं घर चकाचक करून गेल्या म्हणल्या त्या दिवशी. तर हे असे अनुभव प्रत्येक वेळेला येतात म्हणतात. माझ्या इथं 3 मंदिरं आहेत म्हणतात गोव्याला, आमच्या शेजारी म्हणतात 3 मंदिरं आहेत, मला तिन्ही मंदिरात सेवा मिळतात म्हणतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा अनुभव त्यांनी जो सांगितला, त्या म्हणतात 2002 साली माझे सासरे अचानक अपघातात वारले आणि त्याच्यानंतर 13व्याचा जो कार्यक्रम असतोय त्या रात्री आमच्या घरात म्हणजे तो कार्यक्रम झाल्यानंतर आमच्या घरचे कुटुंबातले सगळे मिळून 16 जण आम्ही झोपलेलो होतो म्हणतात हॉलमध्ये. आणि किचनचा जो दरवाजा आहे त्या किचनच्या दरवाजाला आम्ही कायम बाहेरून कडी लावतोय असं म्हणतात त्या. आणि आम्ही 16 जण झोपलेलो होतो, नाही सॉरी, त्या बोलल्या की आम्ही झोपलेलो होतो 13व्याचा कार्यक्रम झाल्यानंतर त्या दिवशी. आणि झोपल्यानंतर माझ्या स्वप्नात एकदम आई आल्या. आणि आपण आई म्हणतोय, मी पहिली व्यक्ती बघितली की जे आईंना आई साहेब असं म्हणतात. ताई म्हणत होत्या आई साहेब, तर मला खूप भारी वाटलं. तर त्या म्हणल्या की माझ्या स्वप्नात आई आल्या आणि आई अशा बोलल्या की तुझ्यावर खूप मोठं संकट येणार आहे, तुझ्या घरावर खूप मोठं संकट येणार आहे आणि पण तू परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय असं 3 वेळा म्हण, तुझ्यावरचं संकट टळेल. असं 13व्या म्हणजे 13वं ज्या दिवशी झालं त्या दिवशी रात्री त्यांना तसं स्वप्न पडलं. आणि मग त्या म्हणल्या मी इतकी घाबरले की मला असं का स्वप्न पडलंय. आणि मग दुसऱ्या दिवशी मी माझ्या बहिणीला ते स्वप्न सांगितलं, म्हणल्या की असं असं अगं माझ्या स्वप्नात आलेलं होतं. तर त्यांची बहीण त्यांना बोलली की असं काही नाही आहे, काय म्हणजे घरी असं झालेलं आहे, अचानक सासऱ्यांचं निधन झालं आहे वगैरे, त्यामुळं तुला असं स्वप्न पडलं असेल, असं काही मनात आणू नको वगैरे त्यांच्या बहिणीनं त्यांना सांगितलं. आणि त्याच रात्री म्हणतात त्या आम्ही किचनला कायम दरवाजाला कडी घालतोय, त्या रात्री आमच्या घरात 16 माणसं आम्ही झोपलेलो होतो म्हणतात. आणि किचनला दरवाजाला कडी वगैरे घालून आम्ही रोजच्याप्रमाणे झोपलोय. आणि झोपल्यानंतर 2-2:30च्या दरम्यान त्या म्हणतात माझ्या पुतण्याला जाग आली आणि त्यानं मला पाणी प्यायला मागितलं. तर मग मी काय केलं म्हणला, त्याला पाणी देण्यासाठी जाणार होते, तोपर्यंत ग्लास तिथंच पाण्याचा ग्लास वगैरे दिसला, तर मग मी त्याला पाणी दिलं आणि त्यानं ते पिलं आणि झोपला म्हणला. आणि त्याच्यानंतर मी उठले म्हणल्या आणि मी बाथरूमला गेले. बाथरूममधनं जाऊन आले मी आणि मी पण झोपले. आणि अचानक थोड्या वेळात एकदम मोठा गॅसचा स्फोट झाला म्हणला. तो इतका मोठा स्फोट होता की जे दरवाजा होता किचनचा, ज्याला कडी वगैरे घातलेली होती, त्या दरवाजाचे तुकडे तुकडे झाले. घराच्या खिडक्यांचे तुकडे होऊन 50-60 फुटावर जाऊन आदळले सगळे, घराच्या काचा वगैरे फुटून 50-60 फुटांवर जाऊन आदळल्या. इतका मोठा स्फोट होता म्हणल्या की शेजारी पाजारी सगळे हे झाले आणि आमच्या घराकडे आले. पण एवढ्या ह्याच्यात म्हणतात आमच्या घरात म्हणजे एकाही व्यक्तीला काही इजा झाली नाही. एवढा मोठा स्फोट होता, पण आमच्या घरात एकाही व्यक्तीला काहीही इजा झाली नाही म्हणतात. फक्त एक दरवाजाचा तुकडा खिडकी सॉरी टीव्हीवर आदळला आणि तो माझ्या सासूबाईंच्या नाकाला लागला. बाकी कुणालाही काहीही इजा झाली नाही म्हणतात, एवढा मोठा स्फोट होऊन सुद्धा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, किचनमध्ये वरती एक फोटो होता म्हणतात महालक्ष्मी आईंचा, तर त्या फोटोला मात्र एक जरासुद्धा तडा गेलेला नव्हता. तो किचनमध्येच होता तरीसुद्धा त्या फोटोला जरासुद्धा तडा गेलेला नव्हता. मग माझ्या दिरांनी, मी सगळ्यांना उठवून बाहेर घालवलं म्हणतात. माझ्या दिरांनी वगैरे हे केलं, सगळं गॅस वगैरे सिलेंडर बंद केला. पण म्हणतात सगळ्या लोकांना, शेजारी पाजारी लोकांना इतकं आश्चर्य वाटलं की एवढा मोठा स्फोट होऊन सुद्धा कुणाला काही इजा झाली नाही. आणि त्या म्हणतात मग मला आईंनी ते सुचवून दिलेल्याचं मला जाणीव झाली आणि आईंनी आम्हाला तेवढ्या मोठ्या संकटातून खूप सुरक्षित बाहेर काढलं म्हणतात त्या. तर असे छान छान अनुभव येतात म्हणतात आणि असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत, हीच आईंच्या चरणी प्रार्थना आहे. तर हे व्हॉट्सअपला आलेले जे अनुभव आहेत ते छोटे छोटे आहेत. दोन दोन मी शेअर करणार होते, पण आता वेळ पण कमी आहे, तर आणखी एक दोन अनुभव ह्यातच मी शेअर करणार होते, पण ते आता थोडासा वेळ कमी असल्यामुळं मी शेअर करत नाही आहे. तर आणखी दोन अनुभव आहेत ते उद्या येतील आणि ते अनुभव झाले की अनुभव संपतात. जर कुणाला शेअर करायचे असतील अनुभव तर तुम्ही शेअर करू शकताय अनुभव. एक दोन दिवसात मी अनुभवांचे व्हिडिओ घेईन जे नवीन येतील ते, आणि आधी ज्यांनी ज्यांनी कॉल केलेला आहे त्यांना सगळ्यांना रिटर्न कॉल पण करेन. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.